नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 सप्टेंबर 2025 रोजचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात आपण पाहणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अवकालेली 4 क्विंटल कमीचा दर आणि जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 30 क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल, 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले 20 क्विंटल, जास्तीत दर 4299 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे उदगीर लातूर या ठिकाणी जास्तीत दर 4398 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4349 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.